सर्वांना नमस्कार. आज आपण वसंत पोतदार यांनी लिहिलेलं स्वामी विवेकानंद यांच्या चरित्र्यावरचं योद्धा संन्यासी या पुस्तकाचा भाग 5 पाहणार आहोत. वसंत पोतदार यांनी विवेकानंदांचे सर्व व्यक्तिमत्व, सर्व गुण आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी अतिशय संदर्भ ग्रंथांचं सखोल वाचन केलेलं आहे. त्यांच्या शिष्यांना, विवेकानंदांच्या शिष्यांना लिहिलेली पत्र, विवेकानंदांच्या शिष्यांनी विवेकानंदांना लिहिलेली पत्र यांचे उदाहरण आणि दाखले आपल्या या सर्वांना या वाचायला मिळतील या पुस्तकामध्ये. सोबतच राजहंस प्रकाशनाने हे पुस्तक प्रकाशित केलं आणि आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवलं. तर आपण सर्वांनी हे पुस्तक घ्यावं, वाचावं. आपण सर्वजण वसंत पोतदार आणि राजहंस प्रकाशन यांच्या कायम ऋणात राहायला हवं, कारण यांनी हा इतका अनमोल ग्रंथ आपल्या सर्वांच्या वाचनात आणून दिला. विवेकानंदांचे काही गुण म्हणजे विवेकानंद कलकत्त्याला असताना तिथंच प्लेगनं हाहाकार माजवलेला होता. हजारो माणसं मरत होती, तडफडत होती. प्लेग हा संसर्गजन्य रोग, एकापासून दुसऱ्याला होणारा. तरीही विवेकानंदांनी त्यांचे गुरुबंधू, त्यांचे सर्व शिष्य या सर्वांना बोलवून घेतलं आणि ह्या प्लेगचे जे रोगी आहेत यांच्यासाठी छावण्या उभारणं, त्यांना अन्न पुरवठा करणं, त्यांच्यासाठी औषधोपचाराची योजना करणं, उपलब्ध करून देणं यासाठी त्यांनी प्रयत्न करायचे असं ठरवलं. फक्त बोलके सुधारक नव्हते विवेकानंद, कर्ते सुधारक होते, हे आपल्याला यावरून दिसतं. एकदा विवेकानंदांना एक व्यक्ती भेटायला आल्या. विवेकानंदांचं दर्शन घेतलं आणि बोलण्याच्या ओघामध्ये विवेकानंदांनी मग त्यांना विचारलं, तुम्ही काय करता? मग त्यांनी सांगितलं की मी गोशाळा चालवतो. ज्या गायी कसायाच्या हातामध्ये जातात किंवा ज्या गायी अतिशय भेकड अवस्थेमध्ये आहेत, जे मरणासन्न अवस्थेत आहेत, आम्ही त्यांना आणतो आमच्या आश्रमामध्ये आणि त्यांना चारा पाणी देऊन त्यांना जगवतो. मग विवेकानंदांनी त्यांना विचारलं, बर, मग यासाठी पैसा खूप लागत असेल, मग हा पैसा तुम्ही कुठून उपलब्ध करता? मग त्या व्यक्तीनं सांगितलं की आम्हाला समाजातील दानशूर असे काही मारवाडी लोक आहेत, काही मारवाडी समाजातले आहेत, काही श्रीमंत व्यापारी आहेत, ते आम्हाला या कामी पैसा पुरवतात आणि मग आम्ही त्यातून गोमातेची सेवा करतो. विवेकानंद थोडेसे मितहास्य केलं आणि विवेकानंदांनी मग त्यांना विचारलं की मध्य भारतामध्ये आता खूप मोठा दुष्काळ पडला होता, मग या दुष्काळामध्ये तिथं लाखो माणसं अन्न अन्न करून मेली, मग आपल्या या मंडळाकडून त्या दुष्काळात मरणाऱ्या होरपळणाऱ्या माणसांसाठी काय सेवा केली?
मग ते व्यक्ती म्हणाले, हे काम असल्या निरर्थक कामासाठी आमचं मंडळ नाहीये, असे काम आम्ही का करायचे? आणि ते जे माणसं होते हाल अपेष्टा हे भोगून मरत होते, ते त्यांच्या कर्मानच तर मरत होते. त्यांचे काहीतरी पूर्वजन्मीचे कर्म असतील, त्याचे पाप असतील आणि ते ते भोगत होते. यावर विवेकानंदांचं उत्तर अतिशय समर्पक आहे. त्यावेळी विवेकानंद म्हणाले, जर ते लोक अन्न अन्न करून मरत होते हे त्यांच्या पूर्वाश्रमीचे, पूर्वजन्मीचे हे त्यांचे फळ होते, ते त्यांच्या कर्माचे फळ होते असं आपण म्हणता, तर मग ज्या गायी कसायाच्या हातात जात होत्या, कसायाच्या तावडीत सापडत होत्या, किंवा त्या गायी म्हणून जन्माला आल्या, माणूस म्हणून न जन्माला येता, हे त्यांचं पूर्वजन्मीचेच तर फळ असेल का? असणार नाही. मग आणि इतकं तुम्हाला वाटतं, मग हे निरर्थक काम नाही का? त्यांना वाचवणं, त्या गायींना वाचवणं हे निरर्थक काम नाही का? यावर त्या व्यक्तीने एक उत्तर दिलं की शास्त्रात सांगितलंय की गाय ही आपली माता आहे. त्यावर विवेकानंद हसून त्यांना म्हणाले, आपल्याकडे पाहून हे लक्षातच येत आहे की आपण कोणाच्या पोटी जन्म घेतला असेल. म्हणजे असे विवेकानंद ला हजर जवाबी की त्यांना आणि व्यवहारवादी, लोकांचा विचार करणारे, जनसामान्यांचा विचार करणारे, दीन दलितांचा विचार करणारे, गोरगरिबांचा विचार करणारे विवेकानंद होते. विवेकानंदांचे वसंत पोतदारांनी इतके गुण सांगितले आहेत, म्हणजे हजरजबाबी विवेकानंद, विज्ञाननिष्ठ विवेकानंद, त्यानंतर सिद्धी विरोधी विवेकानंद, पददलितांचा कैवारी विवेकानंद, विज्ञाननिष्ठ विवेकानंद, असे विवेकानंदाचे अनेक पैलू आपल्या सर्वांसमोर या पुस्तकातून अतिशय विस्तृतपणे वसंत पोतदारांनी मांडलेले आहेत. आणखी एक प्रसंग असा की विवेकानंद ज्यावेळी बेलूर मठामध्ये होते त्यावेळेस संथाळ हे आदिवासी जमात विवेकानंदांच्या आश्रमात आलेली होती. विवेकानंदांनी नवे बोलवून घेतलं आणि त्या सर्वांना भोजनाची व्यवस्था केलेली होती. मग त्या संथाळांचा प्रमुख म्हणाला होता की आपण हे मला पाप करताय, मला तुम्ही अन्न खाऊ घालताय, मीठ हे ते आम्ही खात नाही. त्यावेळेस मग विवेकानंदांनी परक्यांच्या हाताचं मीठ आम्ही खात नाही असं ज्यावेळेस तो संथाळांचा प्रमुख म्हणाला होता त्यावेळेस विवेकानंद त्याला म्हणाले, बरं मी सर्व स्वयंपाक बनवतो, आपल्या सर्वांना देतो, लागलं तर आपण मीठ वरचं घेऊन खावं, म्हणजे आपल्यालाही पाप लागणार नाही आणि मलाही समाधान मिळेल आपल्या सर्वांना अन्नदान केलेस. म्हणजे विवेकानंदांनी ज्या ज्या गोष्टी होत्या त्या सर्व गोष्टी विवेकानंदांनी या आपल्या वागण्यातून सर्व जनतेला दाखवून दिले. आणखी एक हजरजबाबी विवेकानंद यांचं उदाहरण म्हणजे विवेकानंदांना ज्यावेळेस विवेकानंद अमेरिकेमध्ये होते त्यावेळेस तिथल्या पत्रकारांनी काही प्रश्न विचारले होते. पहिला प्रश्न असा होता की तुम्ही हिंदू असं, पण आपण तर जग जिंकलं नाही, शिवाय आपल्या जातीचं असं काय आहे एखादी गुण की जे तुमच्याकडून विशिष्ट रूपानं आम्ही पाहावं आणि आपण एकाही जातीला आतापर्यंत जिंकलं नाही. त्यावेळेस विवेकानंद यांचं उत्तर आहे, विवेकानंद म्हणाले, जिंकलं नाही हे खोटं, आमच्या मनात तशी अभिलाषाच निर्माण झाली नाही. परकीय भूमी एक इंचभर ही भूमी आम्ही रक्तपातानं भिजवली नाही, हेच माझ्या जातीनं कमवलेले ही गौरवास्पद बाब आहे. ही विवेकानंदांनी सांगितलेलं उत्तर. त्यानंतर लागलीच दुसऱ्या एका पत्रकाराने विचारलं की तुमचे जे पूर्वज आहेत, तुमचे जे गुरु आहेत, हे सर्व ऋषी आहेत, हे वेदाध्ययन किंवा वेदाचं ज्ञान सर्व जगाला देण्यासाठी उत्सुक होता असं तुम्ही म्हणता, मग ते आमच्या अमेरिकेला का आले नाही? त्यावेळेस विवेकानंद म्हणाले की त्यावेळी तुमचे जे अमेरिकन होते, हे जे लोक होते ते सगळे जंगलात राहणारे होते आणि आमच्या पूर्वजांनी जंगलात का ज्ञानाचा प्रसार करायचा, जंगलात का धर्माचा प्रसार करायचा? आणि याचं विस्तृतपणे बोलताना विवेकानंद म्हणाले होते की तुमची जी संस्कृती आहे ती आजही बाल्यावस्थेत आहे. तुमचा जर इतिहास पाहिला तर आजही हे बाल्यावस्थेत आहे, म्हणजे शिशु अवस्थेत आहे, बाळाच्या अवस्थेत आहे. कारण की बाळाला जसं प्रत्येक गोष्ट पाहिली की हवी हवीशी वाटते, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते पाहिजे, तसेच तुमचे अमेरिकन सर्वच्या सर्व आज भौतिक सुख सुविधा, सुख सोयी यासाठी हपापलेले आहेत. विवेकानंदांचे हे शब्द जे आहेत आजही या युगामध्ये चपखलपणे व्यक्त होतात आणि एकदम फिट बसतात. विवेकानंदांचा आणि महाराष्ट्राचा संबंध हा फार फार जुना. म्हणजे विवेकानंद यांची टिळकांसोबत नेहमी भेट व्हायची, यांचा संबंध. विवेकानंद आणि मामा वरेरकर ज्यांनी पुढं संन्यासी म्हणजे त्यांनी एक संन्यासाचा संसार हा एक नाटक लिहिलं. म्हणजे जे संथाळांना विवेकानंदांनी उपदेश केलेला होता तोच या नाटकामधून मामा वरेरकर यांनी मांडलेला आहे.
विवेकानंदांना म्हणजे ज्यावेळी स्वातंत्र्यवीर सावरकरांना अंदमान आणि निकोबारीचं असं काळ्या पाण्याची शिक्षा झालेली होती, त्यावेळी विवेकानंदांना स्फूर्तीस्थान, आदर्श स्थान मानून स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी काम केलेलं होतं. तर या पद्धतीनं विवेकानंदांचे अतिशय महत्वाचे गुण, अष्टपैलू गुण ह्या आपल्या सर्वांना वसंत पोतदारांनी आपल्या सर्वांसमोर व्यक्त केलेले आहेत, मांडलेले आहेत. आपण हे पुस्तक घ्यावं, आवर्जून वाचावं आणि इतरांनाही सांगावं, संग्रही ठेवावं. आपल्या सर्वांना हे विवेकानंदांचे विचार आवडले असतील तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत पुन्हा भेटू नवीन पुस्तकासोबत, नवीन विचार घेऊन. जय.